हे मधमाशी मधमाशा पाच प्रकारच्या असतात. आपल्याकडं मेलिफ्लेरा जातीची मधमाशी आहे. तिच्या पायाला जे चिटकून छोटे छोटे परागकण आलेले असतात पिवळ्या कलरचे, ते आपण ट्रॅपद्वारे कलेक्शन करतो. त्यामुळं आपल्या पूर्ण बॉडीला हायली प्रोटीन्स मिळतात. हे मधमाशीचं पोळं आहे. ज्यावेळेस पूर्ण पोळं मधाने भरलं जातं त्यावेळेस मधमाशा सील करतात. त्यामध्ये परागकण पण दिसतात आणि मधमाशीचे अंडे पण त्यामध्ये दिसून येतात. हे हनी एक्स्ट्रॅक्टर आहे. ज्यावेळेस पेटीमध्ये पूर्ण आठ पोळे भरले जातात त्यावेळेस एक्स्ट्रॅक्टरद्वारे तो मध आपण काढला जातो. हा राजस्थानमध्ये ज्यावेळेस आपण पेट्या ठेवल्या होत्या त्यावेळेसचं हे दृश्य आहे. राजस्थानमध्ये मोहरी भरपूर प्रमाणात पिकते, त्याद्वारे मोहरीचं कलेक्शन केलं जातं. मधमाशी अंड्यापासनं सोळा दिवसात ॲडल्ट होते आणि मध उत्पादनासाठी ती सुरुवात करू शकते. नमस्कार, मी महेश चौगुले. हनीबन्स मधाचा आपला ब्रँड आहे. लातूर येथे बर्मदे हॉस्पिटल शेजारी आपले शॉप आहे. तर माझ्या हनीबन्स या परिवाराकडनं सर्व महाराष्ट्र जनतेस, हिंदू संस्कृतीला जोपासणाऱ्या जनतेस दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्या अनुषंगानं मी एक जनतेस आव्हान करू शक आव्हान करेन की स्वदेशी मालाचा जास्तीत जास्त वापर करावा आणि ऑनलाईन खरेदीपेक्षा छोटे मोठे जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांना आपण अधिक ऑनलाईनपेक्षा अधिक महत्त्व देऊन त्यांच्याकडनं खरेदी केली तर त्यांचीही दिवाळी सुकर होईल. नमस्कार.